Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
उपमुख्यमंत्री अजितदादा आणि रंजन काका तावरे यांना असं वाटत होतं की आपण युती केल्यानंतर कुठेतरी बिनविरोध निवडणूक होण्याची शक्यता होती, परंतु उलट चित्र पाहायला मिळालं.
नाराज गटाचा नक्कीच Ajit Pawar यांना फटका बसेल हे आपल्याला 21 तारखेच्या निकालातून स्पष्ट होईल.
निवडणुकीमध्ये हे उमेदवार निवडून आले तर त्या उमेदवारावर अजित पवारांचंच वर्चस्व राहणार आहे, कारण मुळात ते घड्याळाच्या चिन्हावर निवडणूक लढवलेली आहे. तिथं कुठेही भाजपाचं चिन्ह दिसत नाही.
राज्यात नगरपंचायत आणि नगरपालिकांच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत. अर्थात पहिल्या टप्प्यातल्या निवडणुका पार पडलेल्या आहेत. दुसऱ्या टप्प्यातलं मतदान जे आहे ते 20 तारखेला होणार आहे. दोन टप्पे यासाठी झाले की कोर्टाच्या आदेशानं दुसरा टप्पा म्हणजे ज्या नगराध्यक्ष पदाच्या बाबत काही आक्षेप होते किंवा कोर्टात जे मॅटर होते त्यांचं मतदान जे आहे ते 20 डिसेंबरला पार पडणार आहे आणि सगळ्याचा निकाल जो आहे तो 21 डिसेंबरला पार पडणार आहे. मात्र तत्पूर्वी बारामती तालुक्यातली माळेगाव नगरपंचायतीचा आपण विचार करणार आहोत. माळेगाव नगरपंचायत ही अजितदादांच्या दृष्टीने एक महत्वाची नगरपंचायत होती. त्याचं कारण असं की बारामती तालुक्यातलं सगळ्यात मोठं गाव जे आहे ते माळेगाव होतं आणि त्यामुळं माळेगावची नगरपंचायत जी आहे ती अजितदादांच्या दृष्टीने महत्वाची होती, कारण ही निवडणूक नगरपंचायत म्हणून पहिलीच निवडणूक आहे आणि त्यामध्येच अजितदादांनी त्यांचे कट्टर विरोधक Ranjan Taware यांना देखील सोबत घेतलेलं होतं आणि सोबत येऊन त्यांनी एकत्र पॅनल केलेला होता. अर्थात ही निवडणूक तितकी का महत्वाची होती आणि निवडणुकीच्या संदर्भानं नेमकं काय घडलेलं आहे हे आपण आपल्यासोबत इथले स्थानिक पत्रकार आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. राजकीय समीकरणं कशा कशा पद्धतीने बदलली, अजितदादांना एवढा म्हणजे दोन पावलं मागं का घ्यावी लागली, रंजन तावरेंशी तह का करावा लागला?
एकतर याचं असं आहे की राज्य पातळीपासून भाजप आणि या वरिष्ठ नेत्यांनी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषदा, नगरपंचायत यासाठी युतीनुसार त्यांनी आदेश दिले होते आपल्या कार्यकर्त्यांना, ज्या ज्या परिसरामध्ये जशी जशी परिस्थिती आहे त्या त्यानुसार युती करावी. आणि खरं तर म्हणजे माळेगाव नगरपंचायतीमध्ये युती करण्यामागं वरिष्ठ पातळीवर हात आहे आणि माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये Ranjan Taware यांना पराभव पत्करल्यानंतर त्यांना एक नाईलाजास्तव ही युती करणं भाग पडलेलं आहे. तशी ती मजबुरी म्हणून त्यांनी ही युती केलेली आहे. याच हा महत्त्वाचा त्यातला मुद्दा आहे.
उपमुख्यमंत्री अजितदादा आणि रंजन काका तावरे यांना असं वाटत होतं की आपण युती केल्यानंतर कुठेतरी बिनविरोध निवडणूक होण्याची शक्यता होती, परंतु उलट चित्र पाहायला मिळालं. त्याचं कारण असं आहे की ह्या युतीमुळे किंवा ह्या समझोत्यामुळे जास्त लोक नाराज झाले.
आणि त्याचा परिणाम विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती झाला. दरम्यानच्या कालावधीमध्ये या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या गटाने देखील उडी घेतली. त्यांनी देखील काही 6-7 उमेदवार त्यांच्या पक्षाच्या चिन्हावरती उमेदवार उभे केलेत. 3-4 अपक्षांना त्यांनी पाठिंबा दिला आहे. असं 10 एक उमेदवार त्यांनी 17 पैकी उभे केलेले आहेत. आता हे सगळं वातावरण पाहता हे त्रिशंकू कदाचित होण्याची निवडणूक शक्यता आहे. याचे निकाल अजून आलेले नाहीत, निकाल 21 तारखेला येतील. परंतु काही प्रमाणात जरी युती केली असेल अजितदादा पवार उपमुख्यमंत्री यांनी रंजन काका तावरे यांच्याशी, तरी देखील अपक्षांच्या निवडणुकीच्या सक्रिय वातावरणामध्ये किंवा ते एकंदरीत चित्र असं तयार झालं की अपक्ष काही निवडून येतील असं सध्या तरी चित्र आहे. सध्या गावात देखील चर्चा आहे.
बेरजेचे राजकारण करत असताना उपमुख्यमंत्र्याचा बालेकिल्ला असताना आज दादांनी कट्टर विरोधक Ranjan Taware यांची युती केली. त्यामुळं राष्ट्रवादीचे जे काही पदाधिकारी होते इच्छुक, ज्यांनी निवडणुकीपूर्वी खूप तयारी केली, ती मतदारांचे संपर्क साधला होता, रविवारपर्यंत त्यांना वाटत होते की आपल्यालाच तिकीट मिळेल, परंतु अनपेक्षितरित्या म्हणजे राज्यात केंद्रात जशी युती आहे तशी बेरजेचे राजकारण करताना उपमुख्यमंत्र्यांनी युती केली आणि त्या युतीमुळे राष्ट्रवादीच्या काहीच नाराज इच्छुकांनी अपक्षाचे मोठ बांधले आणि अनेक प्रभागात त्यांनी प्रबळ दावेदारी केली. यामुळं निश्चितच राष्ट्रवादीसह नुसतं राष्ट्रवादी नाही तर रंजन काका तावरे सुद्धा यांच्या उमेदवाराच्या विरोधात काही अपक्षांनी प्रबळ बंड केलेला आहे आणि जनतेला ही युती कदापि पसंत पडली नाही. जनता आता आपल्याला ज्यावेळेस मतमोजणी होईल ते नुसतं बोलती का मतातून दिसतंय हे आपल्याला निवडणुकीच्या निकालानंतर समजेल.
मला हाच प्रश्न घेऊन तुमच्याकडे यायचं आहे. जातीय समीकरणं कुठंतरी चुकली अजितदादांची राष्ट्रवादीची, अशी देखील चर्चा आहे. मुस्लिम समाजाला मतदान उमेदवारी मिळाली नाही किंवा तिकडं जे नंदीवाले समाज आहेत, जोशी समाज आहे त्यांना मिळाले नाही, खोमणे समाज, रामोशी समाज आहे त्यांना मिळाले नाही. त्यामुळे कुठंतरी गटबाजी वाढली, नाराजी वाढली, अपक्षांचे उमेदवार वाढले असं म्हणता येईल का?
बरोबर आहे. वास्तविक पाहता ही जी युती झालेली आहे या युतीमुळं अनेकांना फटका बसलेला आहे. तसं खरं तर पाहायला गेलं तर या युतीमध्ये कुठेही भाजपाचं चिन्ह पाहायला मिळत नाही. जे जे चिन्ह आहे ते सगळेच घड्याळावर लढलेले आहेत. ठराविक जर सोडले तर अजितदादांचं घड्याळ, रंजन काकाचे उमेदवार सुद्धा घड्याळावर निवडणूक लढवलेली आहे. त्यामुळं सगळं जे आहे ते अजितदादांकडेच याचं हे जात आहे. कारण उद्या जरी निवडणुकीमध्ये हे उमेदवार निवडून आले तर त्या उमेदवारावर अजित पवारांचंच वर्चस्व राहणार आहे. कारण मुळातच ते घड्याळाच्या चिन्हावर निवडणूक लढवलेली आहे, तिथं कुठेही भाजपाचं चिन्ह दिसत नाही. यामुळे भाजपाला याचा निश्चित फटका बसणार आहे. कारण भाजपच ला याचा फायदा होईल या उद्देशाने ही युती केली होती.
परंतु भाजपचं चिन्ह ह्याच्यामध्ये कुठं दिसलं नाही आणि उद्याच्या जिल्हा परिषद पंचायत समितीला ही युती राहणार का नाही हा सुद्धा प्रश्न आहे. म्हणजे वास्तविक पाहता की ही युती फक्त नामधारी युती आहे असं मला म्हणावं असं वाटतं.
2021ला माळेगाव ग्रामपंचायतीचे रूपांतर नगरपंचायत मध्ये झालं. त्यामुळे बरेचसे इच्छुकांनी आपापल्या प्रभागामध्ये आपल्याला उभा राहण्यासाठी वाटचाल सुरू होती. पण अचानकपणे जी आघाडी झाली, जनमत विकास आघाडी व राष्ट्रवादीने अशी युती केली, त्यामुळे ज्या अपक्ष उभा राहिले त्यांनी मोर्चे बांधणी केली, त्यांना उभं राहता आलं नाही. पण त्यांची जी आधीची असलेली तयारी, त्यामुळे त्यांचाही जोर आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar असतील किंवा माळेगावचे माजी चेअरमन आदरणीय रंजन काका असतील, यांच्या दोघांची एकत्र ताकद यानंतरच समजेल की नक्की लोकांनी कोणाला कौल दिलेला आहे.
जी गटबाजी आहे राष्ट्रवादी काँग्रेसमधली ती या निमित्तानं बाहेर पडते असं वाटतंय, कारण बऱ्याच प्रभागांमध्ये चर्चा आहे की अपक्षांना जे आहे ते राष्ट्रवादी काँग्रेसच्याच उमेदवारांनी किंवा पदाधिकाऱ्यांनी आतून पाठिंबा दिला, आतून काम केलेलं आहे. काय वाटतंय नेमकं, राष्ट्रवादीची गटबाजी माळेगावच्या अपक्षांना निवडून आणण्यासाठी कारणीभूत ठरेल का?
निश्चितच हे बरोबर आहे, कारण नाराज गट उघड उघडपणे अजित पवारांसोबत जरी असला तरी त्यांनी त्यांच्या आतून हस्तक, त्यांचे समर्थक यांनी अपक्षांनी जोरदार काम केलेलं आहे आणि गावामध्ये तशीच चर्चा आहे जनमानसामध्ये आणि नाराज गटाचा नक्कीच Ajit Pawar यांना फटका बसेल हे आपल्याला 21 तारखेच्या निकालातून स्पष्ट होईल.
एक प्रश्न तुमच्यासाठी की बारामती तालुक्यातलं सगळ्यात जवळचं गाव, किंबहुना शरद पवारांचं गाव म्हटलं तरी हरकत नाही, कारण शरद पवारांचं मतदान या इथं होतं, ते आले नाहीत ते भाग वेगळा, पण Sharad Pawar असतील, प्रतिभा पवार असतील किंवा सदानंद सुळे असतील, विजय सुळे असतील किंवा रेवती सुळे असतील, सुळे कुटुंबातले 3 सदस्य आणि पवारांचं दोघांचं मतदान या भागामध्ये होतं, ते दोघंही आलेले नाहीत. अशा वेळी तुम्ही मला सांगा की निवडणुकीमध्ये हा फॅक्टर जो आहे जातीचे समीकरण कशा पद्धतीने पाहायला मिळाली, कारण या निवडणुकीमध्ये प्रत्येकजण आपापल्या जातीचा उमेदवाराचा प्रचार करताना व्यस्त पाहायला मिळाला. जातीय समीकरण ओबीसी धनगर समाज किंवा ओबीसी मराठा समाज यामध्ये देखील हा जातीय तेढ जो होतो तो निवडणुकीमध्ये पाहायला मिळाला.
खरं तर म्हणजे या निवडणुकीमध्ये जाती फॅक्ट तर दिसून आलाच, परंतु युतीवर प्रचंड नाराजी लोकांची होती. लोकांना ही युतीच मान्य नव्हती आणि तिकीट वाटप करत असताना ज्या उमेदवारांना तिकीट दिली ते उमेदवार जनतेला म्हणजे मान्य नव्हते. कारण काय झालं की यामध्ये अनेक अशा घटना घडल्या की काही चर्चेत असे आहे की हे तिकीट काहीतरी त्याच्यामध्ये म्हणजे हे आर्थिक देवाणघेवाणीतून काही तिकीट दिले गेलेले असंही जनतेतून ऐकायला आणि चर्चेमध्ये ऐकायला मिळालेलं आहे. वास्तविक पाहता ते कॅपेबल उमेदवार आहेत का नाहीत याची तपासणी उमेदवारांना किंवा त्या पक्ष दृष्टिकोन होणं अत्यंत गरजेचं होतं, परंतु तशा पद्धतीचं काही दिसत नाही असं चित्र ह्याच्यामध्ये आहे. आणि नंतर त्यामुळे या भागातील जे सुज्ञ नागरिक आहेत त्यांना ही युती मान्य नव्हती आणि जिथं वोटिंग जास्त आहे, ज्या समाजाचं वोटिंग जास्त आहे त्या माणसांना त्या ठिकाणी प्राधान्याने तिकीट देणं गरजेचं होतं, पण तसं दिलं गेलं नाही. आणि काहींनी पक्षाकडे मागणी केली होती, परंतु पक्षाकडे मागणी करूनही त्यांना तिथे न्याय मिळाला नाही. त्यामुळे ह्या लोकांनी बंडखोरीची भूमिका घेतलेली आहे.
इथं कुठेही एवढा निधी आला, एवढा विकास झाला याचा कुठेही बोलबाला कुणीही नगरसेवकांनी, उमेदवारांनी देखील केला नाही. हा, दादा म्हणायचे कायम भाषणात की मी एवढा निधी आणतो, एवढा देणार आहे, आपल्याला खूप बदलवायचं आहे, आपण सगळं व्यवस्थित करणार आहोत, परंतु मतदारांवरती त्याचा काही शक्यतो जास्तीत जास्त परिणाम झालेला दिसत नाही. नगरसेवक जे उमेदवार उभे होते त्यांनी देखील असा प्रचार कुठे केला नाही. काहींनी ऑडिओ व्हिडिओच्या व्हिज्युअलच्या माध्यमातून प्रचार केला, सोफिस्टिकेटेड प्रचार केला, कॉर्पोरेट प्रचार केला, पण ठराविकच त्या वार्डामध्ये तो प्रचार झालेला आहे. एकूणच जातीय समीकरण, लक्ष्मीचं दर्शन या गोष्टी प्रभावी ठरल्याचं या निवडणुकीच्या माध्यमातून निदर्शनास येते.
तुम्हाला काय वाटतंय, जनमत विकास आघाडीचे उमेदवार किती निवडून येतील, तुतारीचे किती येतील आणि अपक्ष किती येतील? Rapid fire.
एक 16-2.
16-2 म्हणजे अपक्ष 2 निवडून येतील असं वाटतं. तुम्हाला काय वाटतं?
अपक्ष 5 लागतील, त्याचा फटका जनमत विकास आघाडी आणि राष्ट्रवादी पक्षाला नक्की होईल.
तुम्हाला काय वाटतंय?
त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एखादा उमेदवार म्हणजे अपक्ष त्याला दगाफटका करू शकतो आणि जनमत विकास आघाडीचे एक 2 ते 3 उमेदवार असे आहेत की ज्यांना अपक्ष फाईट देऊ शकतात.
म्हणजे किती साधारण तुमच्या अंदाजे किती?
साधारण एक 2 ते 3 वार्ड प्रभाग असे आहेत की ज्यामध्ये अपक्ष लागू शकतात.
तुमचं काय मत आहे?
यामध्ये अपक्ष प्रामुख्याने 5 अपक्ष लागतील असे चित्र आहे आणि याचा फटका दोन्हींनाही बसणार आहे, आघाडीलाही आणि राष्ट्रवादीलाही.
21 डिसेंबरला ज्यावेळी निकाल हाती येतील त्यावेळी नेमके अपक्ष या निवडणुकीमध्ये किती जण निवडून येतात, अर्थात ते अपक्ष जे आहेत ते जनमत विकास आघाडीला टक्कर देणारे असणार आहेत. रंजन तावरे यांच्या उमेदवारांना देखील काही फटका बसण्याची शक्यता व्यक्त केली जाते पत्रकारांकडून, तर राष्ट्रवादीच्या Ajit Pawar गटाला देखील त्याचा फटका बसणार आहे. Sharad Pawar गट खातं उघडेल की नाही हे देखील या निमित्तानं सांगता येत नाही. मात्र 21 तारीख आता आपण बघूयात, 21 तारखेची वाट, 21 तारखेला नेमकं काय होतंय हे पाहावं लागेल. कॅमेरामॅन तेजस सह मी वसंत मोरे, Mumbai Tak, बारामती.